नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपलं नाव?
राजू शिवाजी गजरे, राहणार न्यू मुंबई.
बरं. तर सर, हे जे प प्रोडक्ट आहे हे तुमच्या आईंना देत होता.
हां सर. हां सर.
अं, तर मॅडम, आपलं नाव?
रवाबाई शिवाजी गजरे.
बरं. तर मिस्टर राजू सर, अं, तुमच्या आईला कोणकोणते त्रास होते म्हणजे?
हां सर. आईला मग थायरॉईड होतं सर आणि स्किन प्रॉब्लेम होता आणि ब्लड कमी होतं आणि गुडघ्यात पेन होत होतं आणि बसायला उठायला येत नव्हतं.
बरं बरं. अं, तर हे प्रोडक्ट किती दिवसापासून मॅडम यूज करताय तुम्ही?
ती तीन महिन्यापासून.
तीन महिन्यापासून. अं, म्हणजे पायाची सुजन वगैरे होत होती आणि अं, जास्तीत जास्त आजारी असल्यासारखंच वाटायचं जास्तीत जास्त, बरोबर?
सगळं सगळं कमी झालं आहे. हां, असं झोपायचं, काम करू वाटत नसतं.
अं, तर हे बरं. तर हे अकाई सोना जे सनेजचं प्रोडक्ट आहे, तर हे प्रोडक्ट घेतल्यापासून किती दिवसात तुम्हाला आराम पडायला सुरुवात झाली?
एक दोन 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 दिवसामध्ये मला फरकच पडला. आता फरकच तीन महिन्यामध्ये आता काहीच प्रॉब्लेम नाही मला आता.
म्हणजे पायाची सूज वगैरे आणि आणि स्किनचे जो प्रॉब्लेम होते ते दूर झाले आणि वजन नियंत्रित झालं तुमचं?
सगळे सगळं कमी झालं मला. सगळे दूर झाले. हां, बरोबर आहे वजन आता.
वजन बी बरोबर आहे, बरोबर.
हो.
तर आता हे अकाई सोना प्रोडक्ट घेण्या अगोदर डॉक्टर उपचारावर आणि औषधांवर तुमचा महिन्याला किती खर्च व्हायचा?
तीन हजार फिक्सच होतं त्याच्यात, तीन हजारचं फिक्सच होतं.
दो आणि राजू सर, आईंना रक्त चढवण्यासाठी डॉक्टरांनी ॲडवाईस केली होती, बरोबर?
हां, ॲडवाईस केली होती आणि
तर त्यासाठी क किती खर्च सांगितला होता?
मी एका महिन्याला तीस पस्तीस हजार रुपये खर्च सांगितला होता डॉक्टरांनी.
येस. आणि हे प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमचं सगळं व्यवस्थित रुटीन झालं, बरोबर?
हां, आणि हे प्रॉडक्ट घेतल्याबद्दल सनीज कंपनीचा आभार. आणि सनीज कंपनीनं हे प्रोडक्ट आकाश सोनं काढलं काढलं आम्हाला वाटलं की हे अमृतच दिले आम्हाला, असं आम्हाला वाटतं.
बरोबर, निश्चित निश्चित. म्हणजे हे प्रॉडक्ट घेतल्यापासून तुम्हाला आराम तर पडलेलाच आहे, पण समाजामध्ये भरपूर असे कुटुंब आहेत की जे मेडिकलवर खूप पैसा खर्च होत असतो आणि घरामध्ये वातावरणसुद्धा आरोग्यदायी नसतं. पण हे सनेज प्रोडक्ट वापरल्यामुळं घरामध्ये एक वातावरण मंगलमय झालं असं तुम्हाला वाटतं?
हां सर, हां बरोबर सर, असं वाटतं.
हो. आज मॅडम तुम्ही हे तुमचे जे आजार होते तर त्यातून तुम्ही निवृत्त झालात आणि आता काम करण्यासाठी नव्यानं उत्साह, जोश आहे.
हो. हो, आता ना झोप येत नाही काय ना, मग कामाला तर जाऊच वाटतंय, काम बी घरातलं बी करू वाटतंय, नाही मला ना कामच करू वाटत नाही, येऊन झोपा वाटतं.
म्हणजे थोडक्यात तुमच्या श शरीरात जो आळस होता, जो नर्व्हसिंग सिस्टम होती ती बिलकुल दूर होऊन तुम्ही पुन्हा नव्या उमेदीनं कामाला सुरुवात केली, बरोबर आहे?
हो सर. हो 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 सर. हो.
तर हे प्रोडक्ट छान आहे निश्चितच ना? तर okay sir, thank you, thank you very much.